आणि आमच्या आई चालल्यात मतदान करायला. आपण आईंना विचारूया, कुणाला मतदान करणार आई? बर, आपलं ज्यांनी चांगलं केलं असेल त्यांनाच.
नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर आता सासरी आलेली आहे, खूप दिवस माहेरी राहिली आणि मग कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. आम्ही तिकडे खरसुंडीच्या जत्रेला जाऊन आलेलो आहोत आणि खूप मजा आली. आणि आता आपले रेग्युलर व्हिडिओज पाहायला भेटतीलच. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आमचा भंडारासुद्धा येतो आहे. म्हणजे आमच्या गावचं एक सत्यनारायणाची पूजा असते, मारुतीचं मंदिर आहे, तिथे सत्यनारायणाची पूजा असते आणि तिथे खूप मोठा भंडारा भरला जातो, छोटीशी जत्रा भरली जाते. हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे येत्या काही दिवसांमध्ये. पण त्याच्या अगोदर आपण कुठे ना कुठे जाणार आहोत. तर चला आज कुठे चाललोय आपण हे सगळं बघण्यासाठी नक्की ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला हो, व्हिडिओला जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला आपण निघूया, उशीर होतोय खूप. चला. जाताना इतकं ऊन होतं, शेवटी एका ठिकाणी थांबलो आणि ऊसाचा रस पिलो. ठिकठिकाणी आता ऊसाचे गाडे तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मग ऊसाचा रस घेतला आणि पुन्हा मग आम्ही जायला निघालो. आता सामान घ्यायचं होतं, जे की म्हणजे आता मुंबईवरून तर सामान आणलेलं आहे, पण काय काय कडधान्य किंवा डाळी वगैरे ओवीला आणि ही लहान चिल्लर कंपनी जास्त झाल्यामुळे रोजच मग डाळ बनवावी लागते, म्हणजे डाळ भात बनवावा लागतो. त्याच्यामुळे मग मुगाची वगैरे डाळ नव्हती, असं थोडंसं सामान नव्हतं, म्हणून मग आम्ही ते सामान घेतलं. घरी आली आणि थोडंसं सामान घेऊन आली, कारण थोडंसं सामान नव्हतं त्याच्यामुळे. आणि आता घरी आल्यानंतर आपल्याला भडंग बनवायची आहे, कारण काय म्हणतात त्याला, चुरमुरे खूप होते, कारण आता जत्रा होत्या, त्याचबरोबर आम्ही म्हसवडमधून खूप छान चुरमुरे भेटतात, त्यामुळे तिथून आम्ही आणतो आणि खूपच होते घरात. मग आम्ही म्हटलं तर ते खाणं होत नाही, म्हणजे असं नुसतंच खाणं होत नाही, तर आपण त्याची भडंग बनवूया. तर चला मग आम्ही निकिता आणि मी भडंग बनवायला घेतोय. चला ते तुमच्यासोबत कसं बनवतोय ते शेअर नक्कीच करतो. चला तुम्ही बघा शेवटपर्यंत. ह्याच्यासाठी आपण हे खोबरं किसून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, त्याचबरोबर शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे. लसूण घ्यायचा जास्त, म्हणजे जरा दाताखाली लसूण आल्यानंतर चांगलं वाटतं. त्याच्याबरोबर आपल्याला हळद लागणार आहे, आता मी ते घेणार आहे हळद, त्याचबरोबर आपण ही शेव टाकणार आहोत. ही एक शेव आणली आणि हे ह्याला काय बोलतात, तिखट बुंदी, हां तिखट बुंदी म्हणू शकतो. आणि त्याच्यामध्ये अजून आपण लाल मिरची पावडर, मीठ हे सगळं मिक्स करणार आहोत. चला बनवायला स्टार्ट करूया. वरून टोप काढला कारण जास्त आपल्याकडे आहे चुरमुरे आणि व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून आम्ही मग वरून टोप घेतला. आता जेवण वगैरे सगळं झालंय, आता हे बनवायचं मस्तपैकी. आणि चला, ते काय होतं, आमच्याकडे बुधवारचा बाजार असतो म्हसवडमध्ये आणि दरवेळेस दर बाजाराला हे चुरमुरे दादा घेऊन येतात आणि दरवेळेसच्या दरवेळेस न संपल्यामुळे हे एवढे राहिलेले आहेत. म्हणून मग ठरवलं की आपण आता ह्या वेळेस म्हणजे चुरमुरे करून घेऊया असं. तर हे असू देत ह्याच्यातच ना, एक असू एक काढलं. हे जरा चेचायला लागेल ना. आपण आता लसूण थोडासा चेचून घेतलाय, म्हणजे जास्तीचा नाही, अगदी थोडासा. गावठी लसूण आहे त्याच्यामुळे एखादी पाकळी जरी दाताखाली आली तरी एकदम छान काय म्हणतात त्याला, लसणाचा फ्लेवर येतो. त्यामुळे एकदम जास्त चेचायचा नाही, थोडासा चेचून घेतलाय.
भडंग करायला तर घेतलेली आहे आम्ही आणि वरून कुठून टोप काढला तर वरती आमचा छोटासा माळा आहे आणि तिथे आम्ही सगळे मोठे मोठे टोप जे की आपल्याला लागत नाहीत, अगदी सवाष्णीला वगैरे लागतात, म्हणून आम्ही मग ते लागेल असे आम्ही वरती ठेवलेले आहेत. म्हणून मग तिथून एक टोप काढला, कारण मग ते व्यवस्थित हलवायला येतं, म्हणजे चिरमुरे व्यवस्थित हलवायला येतात आणि तो मसाला वगैरे जो काही असेल तो प्रत्येक चिरमुऱ्याला लागतो, म्हणून मग तो मोठा टोप काढला. आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता तुम्ही किचनवर टेबल फॅन का ठेवला आहे, तुम्ही किचनवर टेबल फॅन ठेवता का, तर नाही. ॲक्च्युली होतं काय की उन्हामुळे इतकी गरमी होते आणि आमच्या किचनमध्ये जरा म्हणजे टेबल फॅन लावून म्हणजे जरा दुपारचं वगैरे आपण अर्धा एक तास जरी झोपलो तरी जरा बरं वाटतं. मग आम्ही काय करतो, किचनवर टेबल फॅन लावतो आणि मग त्याची हवा व्यवस्थित आमच्यापर्यंत पोचते, म्हणून आम्ही तिथे लावलेला. मग तो अगदी 5 वाजता वगैरे तिथे लावलेला आणि मी नव्हती, मी बाहेर गेली होती, त्याच्यामुळे मग एकटी निकिताच होती आणि मग तिच्या काढायचा लक्षात नाही राहिला. आणि आम्ही कधी कधी चुलीवरसुद्धा जेवण बनवतो आणि आजचं सगळं जेवण तिने चुलीवरच बनवलेलं, किचनकडे ती गेलीच नव्हती अजिबात, त्याच्यामुळे तो फॅन तिथेच राहिला. अगदी संध्याकाळी आम्ही भडंग बनवताना मग आम्हाला नंतर म्हणजे भडंग बनवायच्या नादात आम्हाला ते पण कळालं नव्हतं की तिथे फॅन आहे ते. नंतर मग आम्हाला आठवलं की इथे फॅन ठेवला, मग नंतर तो आम्ही उचलून ठेवलाच, पण नक्की इथे कधीच नसतो. त्या दिवशी अगदीच खूपच गरम होत होतं म्हणून आम्ही तिथे लावलेला, कारण तिथे फॅनची पिन लावायला तिथे बोर्ड आहे, त्याच्यामुळे मग आम्ही तिथे लावतो. निकिताला इतका कंटाळा आलेला की ती डायरेक्ट किचनवरच बसलेली. तिला कंटाळा कशाचा आलेला <laughs> तर म्हणजे संध्याकाळचं मी लवकरच बाहेर गेलेली आणि मग सगळं तिच्यावरच पडलं, त्याच्यामुळे तिला खूप कंटाळा आलेला. ती संध्याकाळी रात्री अगदी भडंग करायला पण म्हणत होती नको म्हणून, पण मी म्हटलं नको नको करूनच टाकूया जर आपण ठरवलंय तर. त्याच्यामुळे पाय वगैरे दुखायला लागले बहुतेक म्हणून ती किचनवर बसून, नाही तर तुम्हाला वाटेल की अगदी ही किचनवर बसून काय करते. तर ती सगळं तिकडचं सामान उचललेलं तिने आणि किचनवर बसून मग थोडी मदत करत होती मला. आपली आता भडंग आता म्हणजे सगळं मिक्स करून झालं होतं, चिरमुरे आपण लास्टला मिक्स केले आणि मग त्याच्यावरून आपण मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर हे सगळं मिक्स करणार होतो. आणि कमी गॅसवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे, कारण ॲक्च्युली व्हिडिओ थोडा ब्लर दिसतोय, कारण की कॅमेराचं काहीतरी सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झालेला, त्याच्यामुळे मग असा व्हिडिओ आलेला आहे. हे चिनू वगैरे कधी कधी हल्ली मोबाईल इथे गावाला आल्यानंतर हल्ली एकमेकांचा मोबाईल बघून घेतात आणि मग नंतर हे सेटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला म्हणून तो व्हिडिओ असा आला आहे. ती फ्लेम अगदी स्लो आहे आणि गॅस आम्ही पूर्ण स्लो केलेला. तर कमी गॅसवर आपल्याला हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजून घ्यायचं आहे म्हणजे फक्त आपल्याला ते परतायचं आहे, जास्त म्हणजे अगदी जर तुम्ही गॅस वाढवलात तर ते अगदी करपून जाईल, ह्याची आम्ही पुरेपूर काळजी घेत होतो. आणि आमची भडंग इतकी छान झाली की सगळ्यांनाच आवडली म्हणा, दादांना आवडली, सगळ्यांनाच आवडली. आणि अगदी आपण नॉर्मल दुकानातून कसं आणतो भडंग, जे पॅकिंगवाली भडंग वगैरे असते तशा प्रकारची भडंग झालेली आणि खूपच छान.
तुम्ही सुद्धा ही घरी करून बघू शकता. चुरमुरे जर असतील आपल्याकडे आणि चुरमुऱ्याची अगदी आपल्याला कधी कधी भूक लागते, अगदी छोटीशी भूक लागते, छोट्याशा भुकेसाठी हे बरं आहे. आणि ज्यांच्या घरात अगदी लहान मुलं असतील त्यांनी फक्त, आता आमच्याकडे तिखट सगळेच खातात त्यामुळे थोडीशी आम्ही लाल मिरची पावडर टाकतो, पण ज्यांच्या घरात लहान मुलं अगदीच खात नसतील तर लाल मिरची पावडर न टाकता अगदी ते म्हणतात ना चुनूमुनू अगदी वगैरे खायला मुलांसाठीही बरं आहे आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा बरं आहे. तर अशा प्रकारे आपली भडंग तयार होते.
तुम्ही पाहू शकता भडंग रेडी आहे, म्हणजेच आपण त्याला चिरमुऱ्याचा चिवडा म्हणू शकतो.
आणि
आता हे असंच झाकून ठेवणार आहोत आणि मग सकाळी हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहोत. अशा प्रकारे भडंग बनवलेली आहे. बाहेर गेलेलो, जरा काम होतं म्हणून तिकडे गेलो. गरमी इतकी आहे की म्हणजे अगदी दिवस मावळल्यावर गेलेलो आम्ही, अगदी 5च्या नंतरच गेलो असू बहुतेक, आणि तरीसुद्धा इतकी गरमी होती काय बोलायला नको. पहिल्यांदा आम्ही जाताना उसाचा रस घेतला आणि त्याच्यानंतर मग आमचं एक काम केलं आणि मग नंतर जरा सामान घ्यायचं होतं, मग आम्ही तिकडे म्हसवडला गेलो आणि किराणा मालाच्या दुकानातून तिथून सामान वगैरे सगळं खरेदी करून आणलं. आणि आल्यानंतर ॲक्च्युली आमचं सकाळपासून निकिताचं आणि माझं ठरलेलं की भडंग बनवायचं, पण अचानक ओवीचे बाबा आले आणि मग त्याच्यामुळे म्हणजे ओवीचे बाबा बाहेर गेलेले आणि अचानक ते आले आणि ते म्हणाले चल चल म्हणून आम्ही मध्येच गेलो. मग ते भडंग बनवायचं राहिलेलं म्हणून मग इतक्या रात्री, म्हणजे आता रात्रीचे वाजलेले आहेत 10:30 आणि म्हणून मग इतक्या रात्री आम्ही भडंग बनवली आणि फायनली भडंग झालेली आहे. आणि चला, आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला तुम्हाला हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला व्लॉग हे नक्की कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आज मतदान होतं आमच्या इथे आणि सगळ्यांनी मतदान केलंच असेल, मतदानाचा हक्क सगळ्यांनी बजावलाच असेल. आमच्या घरामध्ये तरी सगळ्यांनी बजावलेला आहे आणि माझं मतदान मुंबईला आहे, त्याच्यामुळे मी काही इथे मतदान केलेलं नाही आहे. तर घरातल्या सगळ्यांनी मतदान केलं. तर चला, आजचा असा आपला दिवस गेलेला आहे. चला मग टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ.